नमस्कार, GI news चॅनलच्या ठळक बातम्यांमध्ये आपल्या सर्व दर्शकांचे स्वागत. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात तलाठी अडकला. लाच प्रकरणामध्ये तलाट्यास रंगेहात केली अटक. भंडारा जिल्ह्यातील मोहाडी तालुक्यातील रोहा येथे कर्तव्यावर असणाऱ्या तलाठ्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या चमूने लाच प्रकरणामध्ये रंगेहात अटक केल्याच्या वृत्ताने महसूल विभागात एकच खळबळ माजली आहे. मोहाडी तालुक्यातील रोहा येथील तक्रारकर्त्याने रोहा येथे कर्तव्यावर असणारे तलाठी वैभव जाधव यांनी 25,000 रुपयांची लाच मागितल्याची तक्रार केली होती. या तक्रारीत त्यांनी त्यांच्या वाळूचा व्यवसाय असून त्यांच्या मालकीच्या ट्रॅक्टरवर कार्यवाही न करण्यासाठी 25,000 रुपयांची लाच मागितल्याची तक्रार या तक्रारीमध्ये नमूद केली आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या चमूने तक्रारीची खातरजमा करून तक्रारकर्त्यासह सापळा रचला व तलाठी यांच्याशी झालेल्या करारानुसार 20,000 रुपयाचे देण्याचे ठरले. बुधवारला तक्रारदार 20,000 रुपये घेऊन तलाठी यांचे कार्यालयात गेला असता तलाठी वैभव जाधव यांना या प्रकरणाची चाहूल लागली. त्यांनी ही रक्कम न स्वीकारल्यानंतर या प्रकरणाचं काय ते पुढे बघू असे म्हणताच दबा धरून बसलेल्या अॅण्टी करप्शन ब्युरोच्या चमूने त्यांना घटनास्थळीच ताब्यात घेतले. सध्या तलाठी वैभव जाधव हे कारागृहात असून अँटी करप्शन ब्युरोची चमू पुढील तपास करीत आहे. बघूया या संपूर्ण प्रकरणाची घटनाक्रमाची माहिती.
दिनांक 11 मार्च 2024ला तक्रारदार रोहा गावचे आहेत. त्यांनी त्यांचं वाळू व्यवसाय, गिट्टी आणि रेती आणि लोहा हे वाहतूक करण्याचं त्यांचं काम आहे. दिनांक 11ला मार्चला त्यांचा वाळूचा ट्रॅक्टर हा तलाठी श्री वैभव जाधव रोहा इथले तलाठींनी पकडला होता. ते वाळूचा ट्रॅक्टर पकडल्यानंतर त्या ठिकाणी कार्यवाही त्यावर न करण्यासाठी त्यांनी तक्रारदारास 25,000 रुपयाची लाच मागणी केली होती. परंतु त्यावेळेला तक्रारदाराने माझ्याकडे पैसे नाही असे सांगून दुसऱ्या दिवशी पैसे देतो असे बोलले असता त्यांनी ते सोडून दिलं होतं आणि तक्रारदाराला त्याला लाच देण्याची इच्छा नसल्यामुळे 12 तारखेला आमच्याकडे त्यांनी तक्रार दिल्यावर आम्ही 12 मार्चला त्याची पडताळणी केली. तर पडताळणी दरम्यान यातील आरोपी जे आहेत वैभव जाधव तलाठी याने तडजोडी अर्थी 20,000 रुपयाची लाच मागणी केली. त्यानंतर काल रोजी 8/5/2024ला सापळा कार्यवाही आयोजित केल्यावर तक्रारदारांना गैरअर्जदाराकडे आम्ही पाठवलं. त्यावेळेला आरोपीला या गोष्टीचा संशय आला असावा, त्यामुळे त्याने त्याच्याकडून लाच रक्कम स्वीकारली नाही. परंतु 12 मार्च रोजी त्याने लाच मागणी केली असल्यामुळे काल त्याला आम्ही ताब्यात घेतलं आणि पोलीस स्टेशन मोहाडी येथे लाच मागणी संबंधाने अपराध क्रमांक 138/2024 कलम 7 भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियम अन्वये गुन्हा दाखल केला. आज रोजी आम्ही त्याला PCR कामी पोलीस कस्टडी रिमांडसाठी विशेष न्यायालयात हजर केले असता मान्य न्यायालयाने NCR मंजूर केलेला आहे. त्यामुळे आज त्याला कारागृहात पाठवित आहे.
आपण पाहत होते GI NEWS. आपल्या सभोवताल एखादी घटना, समस्या किंवा उपक्रम असतील तर आमच्या अधिकृत प्रतिनिधीस कळवा. आम्ही ते आमच्या चॅनलवर प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. आपणास जर आमच्या बातम्यांचा नियमित अपडेट घ्यायचा असेल तर आत्ताच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. GI NEWS चॅनलकरिता चीफ ब्युरो, नागपूर.